नमस्कार मंडळी, मी संपदा सावंत नाट्य संपदा या सदरात आपलं मनपूर्वक स्वागत करत आहे. मंडळी, प्रत्येक गोष्टीच्या दोन बाजू असतात, एक चांगली आणि एक वाईट. Facebook, reel, T V serial याचा अतिरेक वापर झाला की त्याचे विपरीत परिणाम होतात. हाच आशय मांडला आहे KedarDesai लिखित आणि दिग्दर्शित प्रणय तेली निर्मित सिरियल किलर या नाटकातून. मंडळी, चला तर भेटूया या नाटकाच्या टीमला.
अ, सर, दोन हजार पंचवीस वर्ष तर हे खूप चांगलं गेलं, MarathiNatak म्हणा, चित्रपट म्हणा, आणि ऑक्टोबरमध्ये तुम्ही सिरियल किलरमध्ये आला, तर हा कसा योग जुळून आला?
हो. अ, खरं तर हे नाटक अ, शे- KedarDesai यांनी लिहिलं आहे. तर ते नाटक करायचं असं प्रोड्युसरांच्या मनात खूप होतं, प्रणय तेली प्रोड्युसर आहेत तर. तर अ, काय करायचं, क- कोणाला घेऊन करायचं, इथपासून सुरुवात होती त्यांची. आणि मग असं झालं की एकदा भाऊला विचारू म्हणून मला विचारलं त्यांनी, करायचं का नाटक. म्हटलं मी विषय ऐकतो म्हटलं आणि मी कळवतो. आणि तो विषय मला प्रचंड आवडला, जो आजचा आहे आणि न संपणार आहे. ह्याला काळाचं बंधन नाही ह्या विषयाला, कारण जे ह्या नाटकात घडतंय तेच प्रत्येकाच्या घरात घडतं. त्यामुळे म्हटलं नाही नाही, चांगला विषय आहे आणि हा केला पाहिजे म्हणून, आणि मग ते मी केलं.
अ, भाऊ कदम आणि टायमिंग, पंच हे एकदम महत्त्वाचं आहे, म्हणजे त्यांच्याकडनं शिकण्यासारखं आहे. तर हे कसं जमतं सर, काय रहस्य आहे टायमिंगचं आणि पंच?
नाही, रहस्य एवढंच आहे की अ, दरवेळी करत राहिलो, वेगवेगळे प- प्र- प्रयत्न केले आणि वेगवेगळ्या कन्सेप्ट जेव्हा करायला लागलो तेव्हा त्यातून जे पात्र उभं राहायचं त्याचं टायमिंग वेगळं वेगळं असायचं. आणि मग एवढा मोठा जो आम्हाला दहा वर्षाचा काळ लाभला, चला हवा येऊ द्या आणि त्याच्या आधी पू बाई पू, तर ह्याच्यात शिकतच आलो आम्ही आणि अजूनही शिकतोच आहे. त्यामुळे टायमिंगचं सांगू शकत नाही की हे याला टायमिंग म्हणतात, ते त्यावेळी जे घडतं ते टायमिंग.
आणि ते परफेक्ट असतं सर तुमचं.
<laughs> हो हो हो.
<laughs> अ, या गाण्यात तुम्ही गाणं सॉन्ग गायले तर त्या संदर्भात, लाईव्ह सॉन्ग संदर्भात काय अनुभव?
हां, नाटकात. अ, मला तसं गाण्याची आवड आहे आणि गझल आवडतात. तर अ, असं ठरलं की भाऊ ती गझल तू लाईव्ह गाशील का? म्हटलं मी कधी प्रयत्न केला नाही, पण मी करेन ट्राय. आणि तो ट्राय केला. मग आमचे संगीतकार आहेत, त्यांनी त- साधी कॉर्ड आणि ते देऊन ठेवलं की मी कुठल्याही याच्यात गाव गायलं तरी ते व्यवस्थित चालू शकतं. आणि तसं वर्क झालं ते, आणि ते आवडतं लोकांना आणि ती गझल लोकांची आवडीचीच आहे, त्यामुळे तीच गा गातो मी.
अ, एक झलक सर थोडीशी.
ॲक्च्युली ते ती मी का
नाही, दुसरी कुठल्याही, तेच नाही, दुसरी कुठली एक <laughs> एखादी.
अरे अ, असं पट हां.
आता तुम्ही गात होतात, आता ते मस्त सॉन्ग लावलेलं तुम्ही, I think तुमचे ते ओल्ड सॉन्ग खूप फेमस आहे.
कुठलं? हां, ओल्ड सॉन्ग.
हा, कुठली एखादं?
हां. होठों से छू लो तुम, मेरा गीत अमर कर दो, बन जाओ मीत मेरे, ये प्रीत अमर कर दो.
Thank you. Serial किलरचं नाव वेगळं आहे, असं वाटतं की लोकांना काहीतरी रहस्य आहे, पण नंतर कळतं की हा वेगळाच टॉपिक आहे.
हां. हां.
अ, तर तुम्हाला असे अनुभव आले का घरात की एखादी सिरियल बघता बघता मॅमनी काही वेगळं दिलं किंवा मुलांनी काहीतरी कार्टून बघताना अ, काही असं तुम्ही मागितलं आणि वेगळं दिलं, असा काही अनुभव आला का?
नाही येतो, म्हणजे प्रत्येकाला येतो. मला का येत नाही, कारण मी सिरियल बघायला घरीच नसतो. म्हणजे मी काम करत असतो, जे लोकांना बघायचं असतं ते. त्यामुळे मोस्टली ह्या गोष्टी माहिती असतात. पण काही घरातल्या घटना आहेत की ज्या घडलेल्या आहेत, जिथे आमटी वाढायला सांगितली आहे तिकडे पाणी वाढलं गेलं आहे. म्हणजे ह्या ह्या घडलेल्या घटना आहेत आणि त्याच्यातूनच ह्या कन्सेप्टचा जन्म झाला या सिरियल किलरचा. म्हणजे सिरियल किलर म्हणजे सिरियलचा किलर, जी आपण सिरियल बघतो त्याच्यावर बेतलेले हे नाटक आहे, त्यामुळे ते नाव तसं गेलं आहे सिरियल किलर.
अ, एका शब्दात तुम्ही या नाटकाबद्दल काय सांगाल?
प्रत्येकाच्या घरात घडणारी गोष्ट आणि प्रत्येकाने आवर्जून पाहावी अशी आणि मनाला चटका लावून जाणारी गोष्ट आहे.
स्वतःची सुरुवात पण सिरियलमधनं झाली करिअरची आणि आता नाटकही सिरियल किलर, तर तू काय सांगशील त्याच्याबद्दल?
अ, कमाल आहे हे नाटक आणि करायला खूप मज्जा येते. खूप फन आहे, धमाल आहे. म्हणजे अ, जेव्हा मला हे स्क्रिप्ट मिळालं आणि मी वाचलं तेव्हाच मला खूप मजा आली होती. आणि त्यातून जो रोल आहे माझा त्याच्यामध्ये मला खूप डिफरंट डिफरंट शेड्स करायला मिळतात स्टार्ट टू एंड. आणि अ, मला ते खूप चॅलेंजिंग वाटलं आणि खरंच खरंच खूप मजा मजा येते मला हे करायला.
अ, तू मेहनत काय घेतलीस या पात्राबद्दल? अ, आजूबाजूला आपण बघतो सिरियलचे इम्पॅक्ट किंवा काय, अ, तर त्या त्या संदर्भात तू काय सांगशील? तू काय भूमिकेबद्दल मेहनत केली?
सो ह्या भूमिकेबद्दल अ, माझ्या मते एक वेगळी मेहनत मी घेतली ती म्हणजे आवाजाबद्दल. कारण थ्रू आउट the नाटक तुम्ही जेव्हा बघाल तेव्हा मी खूप वेगवेगळी आहे. तर त्या ना त्या पूर्ण ह्याच्यात मला माझा आवाज खूप वेगवेगळ्या प्रकारे वापरावा लागतो. तर कधी काय म्हणतात कमांडिंग, कधी प्रेम, कधी अ, काय म्हणतात त्याला एक एकदम नॉर्मल जशी मी आहे तशी मुलगी. सो ह्या आवाजावरती मी भरपूर काम केलं.
अ, एकंदरीत अ, तुला अनुभव आलाय का घरी एखाद्या रील बघताना काय काय अ, आई आपले आई वडील म्हणा किंवा घरातले म्हणा, अरे इन्व्हॉल्ड होतात पण आपल्याकडे लक्ष देत नाही, तर असा काही अनुभव आलाय का तुला?
हो, खूपदा येतो. म्हणजे अलीकडे तर अ, माझे बाबा Facebookच बघत असतात. त्याच्यामुळे त्यांना बाबा, बाबा, ओ बाबा असं म्हणल्याशिवाय ते बघत नाहीत आपल्याकडे. त्यामुळे अ, असा अनुभव तर आहेच. आणि ऑल्सो माझ्या घरात सुद्धा अ, सगळे खूप इन्व्हॉल्व होऊन बघतात सीरियल. म्हणजे आईच्या डोळ्यात वगैरे पाणी येतं. म्हणजे आता माझी सीरियल चालली आहे आणि मला कोणीतरी त्रास देतंय, तिला माहिती आहे सगळं खोटं आहे, तरी तिच्या डोळ्यात पाणी येतं की माझ्या मुलीला हिने असं केलं वगैरे. म्हटलं आई तू तरी नको रडूस.
अ, या नाटकाबद्दल वन लाईनर काय सांगणार तुम्ही?
धमाल फॅमिली कॉमेडी.
SerialKiller हे नाटक अ, केदार देसाई लिखित आणि भाऊ कदम, गायत्री दातार, तर कसा आला आणि तुझ्या या नाटकामध्ये अ, पात्र काय आहे?
अ, गंमत अशी आहे ना की माझ्या बाबतीत नेहमी अ, माझी जी इच्छा असते ती काही काळाने आपोआप पूर्ण होते. सो लॉकडाऊनच्या आधी मी घरोघरी मातीच्या चुली नावाचं आम्ही नाटक रिओपन केलं होतं, म्हणजे जुनं नाटक पुन्हा पुनर्जीवित केलं होतं आणि अरुण नलावडेंनी ते डिरेक्टर डिरेक्ट केलं होतं. मी, विकास कदम वगैरे आम्ही जवळपास पूर्ण नाटक बसलं. चार तारखेला ओपनिंग आणि लॉकडाऊन झालं होतं. सो ती कुठेतरी गोष्ट राहिली होती. तर अ, जसा अ, मालिका वगैरे पुन्हा सुरू झाल्या लॉकडाऊन नंतर डोक्यात सतत ग- घोळत होतं की एक नाटक आलं पाहिजे आपल्याकडे, नाटक आलं पाहिजे. आणि अ, आत्ता अ, सातत्याने मालिकांच्या ऑफर्स येत असताना मी नाही म्हणत होते का मला माहिती नाही. मला असं वाटत होतं की नाही, आपल्याकडे नाटक येणार आहे. आणि अचानक एक दिवस अ, मला केदार देसाई, ॲक्च्युली सुनील भोसले म्हणून जे प्रोड्युसर आहेत, अ, अ, झीवर अ, त्यांच्या मालिका चालू आहेत त्यांच्या प्रोडक्शनच्या, तर सुनील सरांनी मला फोन केला की अगं माझा मित्र असं असं एक नाटक करतोय, तर तुला करायला आवडेल का? म्हटलं का नाही आवडणार. आणि मग त्यांनी नंबर दिला केदार देसाईंचा, मी कॉन्टॅक्ट केला, त्यांनी लगेच मला स्क्रिप्ट पाठवली आणि मला वाटतं मी लगेच इमिजिएट वाचून ती त्यांना पाठवली. तर त्यांची पहिली प्रतिक्रिया मला आठवते की जो कलाकार अ, लगेच वेळ न दवडता स्क्रिप्ट वाचून रिप्लाय करतो त्याला मी प्रिफर करेन, कारण सिन्सिअरिटी त्याच्यावरनं कळते की वेळ काढू पण अजिबात मी केला नाही. आणि अ, त्यानंतर मी जाऊन भेटले, आम्ही एक रिडिंग केलं, तेव्हा गायत्री होती त्या रिडिंगला. तर त्या रिडिंगमध्येच त्यांनी पक्क केलं की हां, हे जे पात्र आहे अ, ते तूच करतीयस. आणि तिथे मला गेल्यानंतर कळलं की गायत्री आहे किंवा भाऊ कदम पण काम करतायत. त्यामुळे अर्थात हे नाटक आलं हे माझं नशीबच आहे माझ्याकडे आणि अशा पद्धतीने ते माझ्याकडे आलं.
अ, भाऊ कदम सरांबरोबर काम करताना त्यांचं टायमिंग बरोबर ॲडजस्ट करताना कसं काय, तुला काय शिकायला मिळालं त्यांच्याकडनं?
पुन्हा तेच की जसं मी मगाशी म्हटलं की ज्या गोष्टी हव्या असतात त्या घडतात कालांतराने. हवा येऊ द्या तेव्हा बघायचे. अ, एक दोनदा मी प्रमोशनसाठी पण तिथे गेले होते आणि खूप इच्छा होती की यातल्या कलाकारांसोबत काम करता यायला पाहिजे आपल्याला, कुठे ना कुठे ही संधी मिळाली पाहिजे. ती थेट संधी भाऊ सरांसोबत मिळाली हे नशीबच म्हणायचं. पण भाऊ सरांच्या बाबतीत शिकायचं म्हणजे ही खो- गोष्ट खोटी नाहीये. त्यांचा अनुभव आणि त्यांनी जे स्वतःला बनवलंय आज, मी तर म्हणेन की एवढ्या त्या मांदियाळीमधून सुद्धा भाऊ कदम जे वेगळे उठून दिसतात, की इतके ते सगळेच उत्कृष्ट कलाकार आहेत. त्यातही भाऊ कदमचा एक अ, कदम यांचा एक वेगळा फॅन क्लब आहे, एक वेगळी शैली आहे. त्यामुळे ते जे सांगतात ना ते त्यांच्या अ, त्यांनी जे अनुभवलंय आतापर्यंत, ज्या पद्धतीची त्यांनी कामं केलेत, त्यातनं जे त्यांच्यापर्यंत आलंय ते देण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे नेहमीच भाऊ सर कुठली जागा जर सुचवत असतील किंवा कुठलाही कुठली दुरुस्ती सुचवत असतील तर ती शंभर टक्के तिथे चपखल बसणारी असते किंवा त्या सीनमध्ये किंवा त्या वाक्यात काहीतरी ॲडिशन गोष्ट होऊ शकेल अशीच असते. तर शिकायला हेच मिळालं. आणि ते सांगण्याची पद्धत सगळ्यात महत्वाचं मुळात म्हणजे मी कोणीतरी आहे किंवा अरे मला एवढा अनुभव आहे किंवा मला हे कळतं ते नाही, ते अ, मी एक सुचवू का असं करून साधेपणाने सांगतात. त्यावरही त्यांचा हट्ट नसतो, तुम्हाला आवडलं तर घ्या, नाही आवडलं तरी ओके. म्हणजे सांगण्याची पद्धत मी सांगेन की जास्त महत्वाची आहे, कारण ते एक चांगले माणूस आहेत, ते डाऊन टू अर्थ आहेत आणि एरवी आपल्याला वाटतं की ते नेहमीच बर-, बर-, भरपूर बोलत असतील, विनोद करत, म्हणून शांत असतात. कामाच्या आधी ते शांत असतात. त्यामुळे ते जेव्हा सांगित, सांगतात तेव्हा ते सिन्सिअरली घेण्याचीच आपली इच्छा होते, इतक्या सिन्सिअरली ते सांगतात ती गोष्ट.
अ, सीरियलचा इम्पॅक्ट ओव्हरऑल आहे, तर ॲक्च्युली आर्टीची सुरुवातच सिरियलमधनं होते. तर मग नाटकामध्ये काय आहे असं की सिरियल बघू नये का, काय आहे त्याच्यामध्ये एक्झॅक्ट?
या नाटकामध्ये या नाटकामध्ये एक उत्तम उदाहरण सांगेन की माझी आजी होती, आईची आई.
हां.
तर मामाकडे आमचा टीव्ही असा वरती, आपल्याकडे बरेच जणांकडे कोपऱ्यात लावलेला असतो मुलांच्या हातापासून लांब. तर ती हाताची घडी घालून अशी वरती बघत बसायची आणि जी पात्र चार दिवस सासूची तिची आवडती मालिका होती, तर त्यातली जी विलन होती अं, तिला ती दिवसरात्र, मी शिव्या तुम्हाला ऐकवू पण शकत नाही, अशा ती शिव्या घालून उभी राहायची तिथे. आणि तिच्या एंट्रीवर, तिच्या एक्झिटवर, सगळ्यावर तिचं काहीतरी म्हणणं असायचं. ती इतकी गुंतायची की वाटायचं की तिच्या बाजूला कदाचित माझी आजी उभी आहे बाजूला, म्हणजे सॉरी, तर इतकी ती गुंतायची त्यामध्ये. तर लहानपणापासून तिचं ते बिहेवियर बघितलंय की नाटक सिरियल वेड्या बायका जेव्हा होतात किंवा त्यांना ते वाटायला लागतं की हे खरंच चाललंय यांच्याबरोबर आयुष्यात, तर त्या कशा गुंततात हे खूप लहानपणीपासून मी बघितलंय. फॉर that matter माझी आई की ती अगदी छोट्या छोट्या गोष्टी मला विचारत असते, काय गं मग गायत्री कशी आहे स्वभावाला, किंवा मी अजून कोणासोबत काम करत असेल कुठल्या मालिकेत, मग ती कशी आहे, मग तिचं खरंच जे मालिकेत चालू असतं ते ती विचारते की तिचं खरंच तसं चालू आहे का. तर आईलाही मला हे सांगावं लागतं, आई ते वेगळं हे वेगळं. तर इतक्या गुंतलेल्या स्वतःच्या घरातल्या बायका असल्यामुळे मला ते समोर बघायला मिळत होतं आणि तेच त्यांचं कॅरेक्टर मी प्ले करते या नाटकामध्ये. त्यामुळे ज्यांना ज्यांना मालिका बघायला आवडते, त्यात गुंतायला आवडतं, कदाचित असं वाटतं की त्या ठिकाणी आपण आहोत आणि आपल्या ठिकाणी ती व्यक्तिरेखा आहे, ही गफलत ज्यांची होत असेल ना त्यांच्यासाठी हे नाटक सुपर्ब आहे. आणि या व्यक्तिरेखांमुळे ज्यांच्या घरातल्यांची गोची होत असेल, म्हणजे वडील असतील, नवरा असेल, मुलं असतील, की आपली आई टीव्ही बघत बसते आणि चपात्याच करपून जातायत, किंवा दुपारी पण बघितलेली मालिका रात्रीही पुन्हा बघण्याची तिची तयारी असते, तर हे सगळं भोगणारे जे कुटुंबीय असतील त्यांच्यासाठी सुद्धा मनोरंजन करणार आणि त्यातून थोडंसं मी म्हणेन की मनोरंजनासोबतच थोडंसं काहीतरी शिक्षण देणारं हे नाटक आहे असं आपण म्हणू शकतो.
अ, तेजस, तू मगाशी म्हटलंस की तुझं पहिलंच रंगभूमीवर नाटक, पहिलीच एंट्री आणि ती पण व्यावसायिक रंगभूमी, तर काय अनुभव तुझा?
बरोबर. अ, खरं तर बघायला गेलं तर असं मी म्हणेन की खूपच नशिबाने अ, हे कॅरेक्टर मिळालं आहे. आणि सुरुवातीला वाचनापासून जेव्हा सुरुवात झाली असं वाटायचं की अरे यार, भाऊ कदम आहेत समोर, ते दडपण नेहमीच होतं. हळूहळू एक दोन प्रयोग करता करता हळूहळू ते कमी झालं आहे आणि त्यांच्यावरती अ, वावरताना एक अ, नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतात. त्यामुळे आता हा प्रवास हळूहळू खूप छान चालला आहे. त्यामुळे ते दडपण कमी आहे आणि आता मज्जा येते.
आणि याचं कास्टिंग कसं झालं, म्हणजे तुझ्याकडे कसं आलं?
कास्टिंग म्हणायचं गेलं तर आमचे दोघेही म्हणजे प्रोड्युसर जे अ, तेली आहेत आणि अ, KedarDesai जे अ, दिग्दर्शक आहेत, हे दोन्ही आमचे कुडाळचे आहे. मी मूळचा कुडाळचा आहे आणि अ, आम्ही खूप अशी कामं एकत्र केलेली आहेत कुडाळमध्ये.
हां.
आणि गेल्या वर्षी त्यांनी अयोध्या म्हणून एक महानाट्य उभं केलं, त्यात मी प्रभू श्रीरामांची भूमिका करतो. आणि त्याच्याच नंतर पाच सहा महिन्यानंतर मला केदारदाचा फोन आला की आपण एक व्यावसायिक नाटक करतोय, तू करशील का?
तर म्हटलं करूया ना, म्हटलं तू करतोयस तर म्हटलं ठीक आहे आपण करू. आणि तेव्हा त्याने सांगितलं की आपल्याबरोबर सुपरस्टार भाऊ कदम आहेत, तर तुला आवडेल? म्हटलं आवडेल, म्हटलं कोणाला नाही आवडणार. आणि असंच अ, त्यांचा असा एक मानस होता की आपण जर कुठे अ, मोठ्या लेवलला काम करतोय तर निदान आपली जी मुलं आहेत तर त्यातूनच कोणाला तरी एखादी संधी द्यावी, आणि असा त्यांचा तो मानस आहे की आपल्या मुलांनी पुढे जावं, म्हणून त्यांनी सुरुवातीला माझं कास्टिंग केलं आहे.
अ, काय सांगशील अजून अ, सर, रिपीट, भाऊ सर, भाऊ कदम भाऊ कदम सरांबरोबर तुझे जे अनुभव एवढे मोठे, त्यांचं टायमिंग सेन्स किंवा त्यांचं पंचिंग म्हणा, पंचलाईन म्हणा, तर तू काय शिकलास त्यांच्याकडनं?
अ, शिकायचं म्हणजे मला तर सुरुवातीपासूनच आपण जेव्हा आता काम करायला जेव्हा चालू केलं <clears throat> म्हणजे त्यांनी छोटे छोटे पॉजेस कसे घ्यायचे, म्हणजे आपल्याला समजा एखाद्या अ, डायलॉगवरती दाद मिळाली समजा, किंवा ते टाळ्या कशा घ्यायच्या, ते पॉज कसं आपण करायचं आणि मग पुढचं वाक्य टाकायचं, हे आम्ही प्रत्येक प्रयोगात शिकायला मिळतं. आणि आज आमचा अठ्ठावन्नावा प्रयोग आहे आणि प्रत्येक प्रयोगात काही ना काहीतरी एक नवीन अ, एक डायलॉग डिलिव्हरी कशी आपण असं करूया का, ह्या रोज नवीन नवीन आपल्याला गोष्टी शिकायला मिळतात त्यांच्याकडून.
अ, काय सांगशील, एक लाईन काय सांगशील या नाटकाबद्दल?
अ, खूप सुंदर प्रवास आहे नाटकाचा आणि अ, ह्या नाटकाबरोबरच छान छान कलाकारांबरोबर काम करता येते, नवीन ठिकाणी जाता येते, नवीन माणसांना भेटता येते. म्हणजे भाऊ सर आहेत, तसं गायत्री आहे, गौरी आहे आणि सगळ्या छान छान कलाकारांबरोबर काम करता येईल म्हणून हे स्वप्नवत आहे सगळं.
थरार, भावना आणि मानवी मनाचा संघर्ष या सगळ्याचे सुंदर मिश्रण केदार देसाई यांनी उभं केलं आहे. मंडळी, हे नाटक बघायला नक्की जा. नाट्यसंपदा या सदरात पुन्हा भेटूया नवीन नाटकासह. नमस्कार.